Bhigwan ग्रामीण रुग्नालय आणि ट्रामा केअर इथे विद्युत सुविधा नसल्यानं एका डोंबारी समाजाच्या मृतदेहाची हेळसांड झाल्याची घटना घडली. जवळपास कोट्यवधी रुपये खर्च करून Bhigwan ग्रामीण रुग्नालय आणि ट्रॉमा केअर सेंटर बांधण्यात आलेलं असताना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची इन्व्हर्टरची सुविधा नाहीये. त्यामुळे OPD तसंच इतर सुविधा सर्वसामान्य लोकांना मिळत नाहीयेत. प्रशासनानं लवकरात लवकर हा ज्वलंत प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी नागरिक करतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे भिगवणचे प्रतिनिधी जुबेर शेख यांनी. पाहूयात.
नमस्कार, आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील महत्वाच्या समजला जाणाऱ्या Bhigwan ग्रामीण रुग्नालय व ट्रामा केअर सेंटर येथे. आज या ठिकाणी एक बेवारस मृतदेह म्हणून सुरुवातीला तपासणीसाठी पोलिसांकडे आल्यानंतर ते मृतदेह डोंबारी समाजातील एका व्यक्तीचा असल्याचे कळले आणि त्यांचे नातलग खानोटा या गावावरून ते मृतदेह ताब्यात घेण्यासाठी Bhigwan या ठिकाणी आले असताना दुपारी 2 वाजता घडलेली घटना आणि या घटनेनंतरचे जे आता जवळपास 8 वाजायला आलेले असताना देखील ते मृतदेह त्या नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आलेले नाही. पोलिसांकडून पंचनामा या गोष्टी झालेल्या असताना देखील फक्त लाईट ही गोष्ट नसल्यामुळे, लाईट नसल्यामुळे त्या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही असे या ठिकाणी कारण देण्यात आलेले आहे. जवळपास कोट्यावधी रुपयाची ही इमारती आपण माझ्या पाठीमागे पाहत असाल, कोट्यावधी रुपयाची इमारत करून देखील आज फक्त लाईट नसल्याच्या कारणावरून या मृतदेहाची हेळसांड केली जात असल्याचे प्राथमिकदृष्ट्या निष्पन्नास आलेले आहे. आज आपण आतमध्ये जाऊन चेक केले असता डॉक्टरांना देखील मोबाईलच्या टॉर्चमध्ये काम करावं लागत आहे. आज कोट्यावधी रुपये खर्च करून देखील लोकांना जनसुविधा देण्यास प्रशासन कमी पडत असल्याचे प्राथमिकदृष्ट्या पाहणीस उघड झालेले आहे. आपल्या समोर ज्यांचे डोंबारी समाजाचे ज्यांचा मृतदेह आहे त्यांचे नातेवाईक हे आपल्या समोर आहेत. एकंदरीत घटनाक्रम आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, एकंदरीत काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्हाला कधी माहित पडल्यानंतर प्रशासनाकडून आपल्याला कोणती मदत या ठिकाणी मिळाली?
मी कैलास शिंदे, राहणार अजून, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मला 2 वाजता कळालं की आपल्या पाहुण्याचे डेट झालेले आहे. तर मी 2 वाजता मी माझे भाऊ बंधू दोघं आलो आणि तात्पर्य तर तसं काही झालेलं नव्हतं. आमचे काका 2 वेळा इथे येऊन थांबले की पोलिसांचे असं झाले. त्यावेळेस त्यांनी पुन्हा त्यांना पुन्हा लावून दिलं की काय अडचण नाही, तुम्ही करू शकता. ते पुन्हा करायला गेलं की त्यांनी पुन्हा बोलून घेतलं. काय विषय ते माहित नाही. नंतर बोलून घेतल्यावर पुन्हा पंचनामा झाला, हे झाला. मॅडमने बॉडी आत घेतली, पण लाईट नसल्यामुळे अजून तसं काही झालं नाही.
साधारण या ठिकाणी आपण किती वाजता आला आणि आपल्याला इथून प्रशासनाकडून काय माहिती देण्यात आली?
सर, आम्ही इथं 4 वाजतापासून असंच आहे, लाईटच नाही अजून.
फक्त लाईट नसल्यामुळे या मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलेलं नाही असा इतका हलगर्जीपणा हा केला जात असल्याचे निष्पन्नास होत आहेत. Star Maharashtra news, Zuber Shaikh, Bhigwan.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.